चंदगड तालुक्यातील तांबुळवाडी उपकेंद्राच्या परिचारिका शुभांगी पाटील यांना राज्यस्तरीय सन्मान. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते नाईटिंगेल पुरस्कार प्रदान. सन्मानानंतर शुभांगी पाटील यांच्यावर चंदगडमध्ये शुभेच्छांचा वर्षाव.
चंदगड तालुक्यातील माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत येणाऱ्या तांबुळवाडी उपकेंद्रात कार्यरत असलेल्या परिचारिका शुभांगी पाटील यांना यंदाचा राज्यस्तरीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार प्रदान करण्यात आला. आरोग्य क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याची दखल घेत सोमवारी आयोजित विशेष कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते शुभांगी पाटील यांना हा सन्मान देण्यात आला. या कार्यक्रमात राज्याचे आरोग्य राज्यमंत्री मेघना साकोरे, महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ तसंच जिल्ह्यातील खासदार, आमदार, आरोग्य विभागाचे सचिव, आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, आरोग्य संचालक, उपसंचालक आणि सहसंचालक यांची उपस्थिती लाभली होती. बीड, संभाजीनगर, गडचिरोली, चंद्रपूर, अंबरनाथ आणि अकोला जिल्ह्यातील एकूण अकरा परिचारकांना यावेळी जिल्हास्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. चंदगड तालुक्यातून राज्य पातळीवर निवड झाल्यामुळे शुभांगी पाटील यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून त्यांच्या या यशाबद्दल सर्वत्र कौतुकाचं वातावरण आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.